पारस येथे ढगफुटीमुळे अनेकांचे संसार उघड्यावर, पुरामुळे जनावरे वाहून गेल्याचा प्रकार. बाळापूर तालुका प्रतिनिधी. बाळापूर तालुक्यातील पारस या गावात दिनांक बावीस जुलै रोजी रात्रीपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. यामुळे गावातील अनेक कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त झाले असून नागरिकांना मोठ्या प्रमाणावर हाल सहन करावे लागत आहेत. पावसाचे पाणी घरात शिरल्यामुळे संसार उपयोगी साहित्य, जीवनावश्यक धान्य, कपडे, अंथरूण इत्यादी सर्व भिजून गेले. रात्रीच्या अंधारात नागरिकांना सुरक्षित जागा मिळवणे अवघड झाले. घरात पाणी शिरत असताना पाण्यासोबतच साप घरात शिरल्याचे प्रकारही आढळले. त्यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. दिनांक चोवीस जुलै रोजी बाळापूर तहसील कार्यालयाच्या वतीने नायब तहसीलदार सय्यद यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यांनी संबंधित तलाठी व ग्रामसेवकांना नुकसानग्रस्तांची तातडीने पंचनामे करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या समाज कल्याण सभापती आम्रपाली खंडारे यांनीही पाहणी केली. ग्रामपंचायत अधिकारी सुनील इंगळे व तलाठी यांनी घटनास्थळी जाऊन पंचनाम्याचे काम सुरू केले आहे.
हे आमचं आहे का नाही, हे घरात असं म्हणजे यातलं पाणी होतं नाही.
हे घरात पाणी होतं आमच्या, लय मोठं पाणी होतं घरात.
हा बा, हे इथलं हे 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 बा, हे हे तो नाही पाणी काय राहणार आहे उघडं
काय दाना सर्व गेलं आमचं. ते बकरीची पिलू होतं ते बी गेलं, पाहून राहिलं अजून बकरीच्या पिलूले,
अनस
उघडंच राहत
बकरीच्या पिलूले पाहून
अनस पाणी
नाही काही नाही.
राहिलं.
ओलं झालं काय?
सारं नुकसान केलं आमचं आज.
अनस पाणी गहू गिहू ओले झाले काय?
आता पाणीच तेवढं आलं बापा एवढं आता जाता नाही आला आम्हाला पहिले.
आता खावा काय आम्ही, खावा काय आम्ही आता?
अहो, अनस पाणी ओलं झालं का ते
अनाज
गावल्या जायला आमच्या
सांग.
पाणी काय करा आम्ही?
आमच्या घरी भरून नेलं गावाला.
अनाज पाणी नाही, काही नाही, आता कसे करा?
ते आपण मग मग सर्व देऊ शकतो आपला कुटीचा आहे.
मातीचं आहे हे मातीचं.
दिली मी त्याला लेखी दिलं. त्यांनी म्हटलं बा तुम्ही चला प्रत्यक्ष पहा आमचं घरकुल. आमच्या घरकुलमध्ये नंबर नाही, काही नाही, नाव यादीत नाव येत नाही. हा तोंड पाहून म्हटलं घरकुल देऊन राहिले. ज्याची सत्य परिस्थिती त्यांनी तुम्ही घर द्या ना, आम्हाला घर नाही, आम्हाला पाच पैशाचा.
एक रुपयाचा लाभ नाही गेला.
अजून किती द्यावी सांगा? बाळापूरला शेवटी त्याची.
इकून मांग.
मागच्या वेळेस सारा गेलं पण आम्हाला काही भेटलं नाही. ते वगैरे पडले ते.
जय भीम.
रामराव नगर आहे.
अठ्ठ्याऐंशी
मोबाईल नंबर सांग.
बरं, कोणी आलं का भेटायले?
वही सर्व कोणीच नाही आलं इथं पाहायला अजून.
अजून कोणीच नाही आलं भेटायले?
मागच्या वेळेस एवढं पाणी घुसलं, माझ्या एवढं नुकसान झालं, मग पाच पैसे तहसीलदाराला वशी दिलं, कधी जाऊन लेखी त्याची वशी आहे माझ्याजवळ, पाहायला तुम्ही पण आलेच नाही पाहायला. मग आता किती करा आता? या या वेळेस तसंच झालं. मागच्या वेळेस घरं वासरही गेले, सर्व नुकसान झालं. आताही घरात पाणी घुसलं, गहू ब- ओले झाले माले, सर्व भिजलं. बाजे आता बाजाही फसल्या अशा वर डोक्यावर बांधून ठेवला.
पाय ना माई घरात सर्व ओलं झालं ना, काहीच नाही बाजूला पेटवायला.
हो.
सकाळी चार वाजतापासनं पारस या गावात अतिवृष्टी झालेली आहे आणि सर्वसामान्यांचं भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. माझी शासनाकडे एकच मागणी आहे की तात्काळ यांना कमीत कमी राशनाची तरी व्यवस्था शासनाने करून द्यावी. तसं इथं पंचनामेसुद्धा चालू झालेले आहे, पण या पंचनामाला कागदी स्वरूप न देता याच्यावर तत्काळ अंमल करण्यात यावं एवढी माझी विनंती आहे. आणि झालेल्या नुकसानाला लवकरात लवकर अ, सर्वसामान्यांच्या मते त्यांचा सर्वे करून अ, जे काही त्यांचं नुकसान झालेलं आहे, जेवढं शक्य होईल तेवढी मदत लवकरात लवकर करावी ही विनंती.
पाहता नाही येत? नुसतं नजर सुद्धा टाकायला काही हरकत आहे का? पाहा ना. पाहतो धिंगाणा.
या.
मग म्हणतात की कल्ला करते ते कुठे कल्ला करीत नाही तर काय तर.
काही अटी शर्ती आहेत, त्या अटी शर्तीच्या खातीर त्याही काही नाही करतात.
Thank you for watching. अशाच महत्त्वपूर्ण बातमी आणि अपडेट्ससाठी अजिंक्य भारत डिजिटलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.